आपण मार्डी गावाच्या लगत जो शेतकऱ्याचा प्लॉट आहे या ठिकाणी कडबा जळालेला आहे, आपण बघू शकताय. आज दुपारी 1:30च्या सुमारास अचानक आग लागल्याने हा पूर्णपणे कडबा जळालेला आहे. बघू शकता या ठिकाणी शेतकरी जागेवर नव्हते. शेतकरी हे म्हशी घेऊन त्यांच्या शेताकडे गेले होते. बघू शकता आपण या ठिकाणी या त्यांच्या म्हशी पण आहेत.
पहिले जाळ दिसले दिसले पहिले इथे ऊब लागाली, रेडकं वरडा लागले म्हणून आधी रेडकं काढली. एक एक पोळा लागलं, टावेल भिजवायचं आणि एक एक रेडकं सोडायचं. असं करून लई जागे आली की दोन राहिले होते तरी बी पळत जाऊन काढले.
म्हणजे या ठिकाणी जनावर नव्हते, फक्त रेडकं होते.
रेडकं होते, रेडकं इथं. पण रेडकं वरडाले ना, काहीच कळायला ना, हाय लागा लागले. मला सुद्धा डोळ्याला हे चटकं बसलं, टावेल बुडवायचा आणि रेडकं सोडायचं असं केले पासा रेडकं. आणि मग सगळे लोक गोळा व्हायला लागले वरती, तरी बी आटोक्यात येईना. कोणता मग ते टँकर येऊन भिजवा भिजवी केली. काय सुचना कुठलंच काय. सगळी लोक गावात नाही पळत आली काय. मग ह्यांचा नंबर काय माझ्यापाशी नसल्यामुळं पोराकडे ट्रॅक्टरचं ते टँकरवाल्याचा नंबर असल्यामुळे पोराला फोन केला. पोरानं फोन करून ते टँकर बोलून घेतली, तरी बी काय आटोक्यात आले ना आग.
मग काय केलं त्यानंतर तुम्ही? काय केलं?
काय आवरच ना, आगच आवरण ना, काय केलं नाही. कोणता अग्निशमच्या गाडीला गावातल्यानी कोणता फोन केला.
आले होते का अग्निशामकची गाडी?
आलती अग्निशमची.
वेळेत आलती का?
हो, वेळेत आलती.
माझं नाव प्रकाश दगडू जगताप, राहणार मार्डी. माझे 10,000 कडबेची गंज जळाली. दुपारी 1:30च्या सुमारास जळाली. मग शेजारी आजूबाजूला मग प्रयत्न केला.
त्यावेळेस तुम्ही जागेवर नव्हता का ज्यावेळेस गंज पेटली त्यावेळेस?
नव्हता आम्ही जागे, आम्ही गुरं घेऊन गेलेलो होतो ना आम्ही.
रोजच गुरं घेऊन जाता का तुम्ही?
रोजच गुरं घेऊन जाणार मी.
मग जनावरांचा उदरनिर्वाह कसं करता रोजचा?
रोजचं काय, येळभर फिरून आणून संध्याकाळी पिंडीवर टाकत होतो.
मग आज ही घटना घडली त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता काय घालायचं काय ठरलं मग, म्हणजे मग सांभाळण्याची कुवत नाही ना आता. म्हणजे होतं ते कडबा जळाला सगळं खाक, तर कशाने विकत घेऊ, विकत घ्यायशिवाय ताकद नाही माझी. मग आता ह्याच्या पुढे तर काय इलाज ना आपलं, तर पुढचं काम धंदाच बघावं लागणार आहे. 20 एक जनावरांची कशी सांभाळणार काय?